सातपूर्व अंबड येथे रस्त्याच्या कडेला बेकायदा पार्क केलेल्या वाहनांना लगाम घालावा, तसेच मृत्यूचा सापळा बनलेले अरुंद रस्ते व मोडकळीस आलेले कमकुवत पूल याकडे लक्ष वेधण्यास झोपी गेलेल्या महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे सिएट कंपनीसमोरील नाल्यावरील पुलावर जोरदार आंदोलन छेडण्यात आले. झोपी गेलेले मनपा अधिकारी जागे व्हा, कामगार कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळू नका, बेकायदा पार्किंगला आळा घाला, अरुंद रस्त्यांचं त्वरित रुंदीकरण करा, मोडकळीला आलेल्या पुलाचं त्वरित नूतनीकरण करा आदी मागण्यांनी परिसर दणाणून गेला. मागण्यांकडे त्वरित लक्ष न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आलाय. आंदोलक माजी नगरसेविका ज्योती शिंदे, बजरंग शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. यावेळी महानगर प्रमुख अविनाश शिंदे, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामनदादा गायकवाड, माजी नगरसेवक संजय साबळे, नितीन मोहिते, माजी महिला जिल्हाध्यक्ष गुंफाताई भदरगे, महानगर सचिव बजरंग शिंदे, अनिल आठवले, जितेश शार्दूल, बाळासाहेब शिंदे, संजय दोंदे, पंडित नेटावटे, दामोदर पगारे, विवेक तांबे, महेश भोसले, विश्वनाथ भालेराव, चेतन गांगुर्डे, रवी पगारे, मिहीर गजबे, सुनील साळवे, तुकाराम मुजाड, सूरज गांगुर्डे, विलास खरात, उत्तम साळवे, संविधान अनिल गवारे, विक्रम शिंदे, विजय शिंदे, प्रकाश साळवे गांगुर्डे, दीपक पगारे, कोमल पगारे आदींनी या आंदोलनात सहभाग घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.